लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
फुलंब्री शहरातून तेरा हज यात्रेकरू मक्का मदिना येथे रवाना. हज यात्रा सुखरूप व्हावी म्हणून सर्व धर्मीयांनी दिल्या शुभेच्छा. औरंगाबादच्या फुलंब्री शहरातून यावर्षी तेरा हज यात्रेकरू हजसाठी मक्का मदिना येथे रवाना. हज यात्रेकरू यांनी स्नेहभोजनाचे निमंत्रण देत मित्र, नातलग व भाऊबंद यांच्याशी माफी मागत दुवा व्यक्त केली. याबाबत सविस्तर वृत्त असे की, आर्थिकदृष्ट्या सक्षम मुसलमान व्यक्तीने आयुष्यात एकदा तरी हज यात्रेला जाण्याचं कर्तव्य करावं. याच यात्रेमध्ये पैगंबर इब्राहिम यांनी धार्मिक परंपरा पुन्हा प्रस्थापित केली. यालाच हज म्हटलं जातं, अशी धार्मिक मान्यता आहे. हज यात्रा पाच दिवस चालते. हज यात्रेसाठी सौदी अरेबियाने विशेष नियोजन केलेलं आहे. यानुसार प्रत्येक देशांना विशिष्ट असा हज यात्रेकरू यांचा कोटा देण्यात आलेला आहे. इतक्या संख्येने भाविक हज यात्रेसाठी जाऊ शकतात. याचप्रमाणे फुलंब्री शहरातून सय्यद अस्लम व त्यांची आई तसेच सय्यद अशफाक, सय्यद बहादूर व त्यांची पत्नी, सय्यद कादर, सय्यद सांडू व त्यांची पत्नी, शेख रिया शेख मेहमूद मणियार व त्यांची पत्नी, शेख अब्दुल रहमान व त्यांची पत्नी, शेख फयाज अब्दुल रहीम पटेल व त्यांची पत्नी, हमीद कुरेशी हे तेरा यात्रेकरू हजसाठी रवाना झाले. हज यात्रेकरू सर्वप्रथम सौदी अरेबियातील जेद्दा शहरात दाखल होतात. तिथून ते मक्का शहराकडे रवाना होतात. हज यात्रेची अधिकृत सुरुवात जिल हिज्जा या मुस्लिम महिन्याच्या आठ तारखेपासून होते. आठ तारखेला हज यात्रेकरू मक्का आणि सुमारे बारा किलोमीटर अंतरावरील मीना शहरात जातात व नऊ तारखेला अराफात मैदानात पोहोचतात. या मैदानावर उभे राहून भाविक अल्लाचे स्मरण करतात. आपल्या मागील आयुष्यातील गुन्ह्याबाबत अल्लाकडे मागणीही मागतात व नऊ तारखेच्या रात्री हाजींचा मुक्काम मुझदलफा येथेच असतो. जिल हिज्जाच्या दहा तारखेला सकाळी यात्रेकरू पुन्हा मीना शहरात परततात. यानंतर जमारात नामक एक विधी होतो. प्रतिकात्मक स्वरूपात सैतानला दगड मारले जातात. नंतर तेथेच बाजूला बकऱ्याची कुर्बानी देण्यात येते. इथे पुरुष आपलं मुंडनही करून घेतात. नंतर यात्रेकरू मक्का शहरात परततात. इथे पवित्र काबाच्या सात फेऱ्या मारण्याची परंपरा आहे. त्या विधीला तवाफ असं संबोधलं जातं. याच दिवशी म्हणजे जिल हिज्जाच्या दहा तारखेला संपूर्ण जगातील मुस्लिम नागरिक ईद उल अजहा म्हणजेच बकरी ईद सण साजरा करतात. नंतर हज यात्रेकरू मीना शहरात परततात. तिथं आणखीन दोन दिवस राहतात व बारा तारखेला हज यात्रेकरू पुन्हा एकदा शेवटच्या वेळी तवाफ तसंच अल्लाहकडे दुवा करतात. यानंतर हज यात्रा संपन्न होते. या सर्व हज यात्रेसाठी जाणाऱ्या यात्रेकरूंना त्यांच्या भाऊबंद, नातलग व शहरातील सर्वधर्मीय समाज बांधव यांनी शुभेच्छा दिल्या व आमच्यासाठी अल्लाहकडे दुवा करण्याची मागणी केली. तसेच जीवनात एकमेकांनी काही चुका केल्या असतील तर त्याची माफी मागितली जाते. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी फुलंब्री औरंगाबाद प्रतिनिधी अकबर शहा.